जबरदस्त सामना. 7 नंबरचा हा मोहित. <laughs> Bonus plus 2 point, 3 point, point to Dudhala, Jai Bajrang Dudhala. पुन्हा एकदा दुधाळा संघावर चढाई. खडकी संघाचा 8 नंबर रेडर, जबरदस्त अशी ही त्याची डिफेन्सिंग. पुन्हा एकदा, क्या बात है, बोनस प्लस पॉइंट, क्या बात है, बोनस प्लस पॉइंट. पुन्हा एकदा खूप सुंदर असा डिफेन्स खडकी संघाचा. या संघाचे कॅप्टन दीप संतोष काकडे. श्याम गायकवाड तितका सुंदर असा खेळाडू ज्याची चढाई खतरनाक आहे. दुधाळा संघाचं वैशिष्ट्य म्हणजे दोन सख्खे भाऊ एका संघात खेळतात. पुन्हा एकदा 8 नंबर अतिशय हर्षल सोमटकर आतापर्यंत फायनल सामन्यामध्ये पोहोचण्याचं काम या खेळाडून केलेलं आहे. दुखापत झाली त्यानंतरही सामना पकडलेला आहे. पुन्हा एकदा मोहित, पुन्हा एकदा मोहित काळे, 7 नंबर मोहित काळे यांची चढाई, सिंगल पॉइंट. पुन्हा एकदा हनुमान कालापाड याची चढाई. वजनी गटाचा अतिशय सुंदर असा खेळाडू हनुमान. क्या बात है, 2 पॉइंट. पुन्हा एकदा मोहित.
मी मगाशीच म्हटलं होतो. ओ, क्या बात है! याले म्हणतात बाउंड्रीहून पकडणं. सूर्यकांत. क्या बात है! 8 नंबरची चढाई. ओ ये! <laughs> काय बोलतील पोरं सांगतात नाही. ते म्हणतात मॅच नाही, तबाही आहे. <laughs> जबरदस्त सामना. क्या बात है! <laughs> पुन्हा एकदा संतोष. उड़ती चींटी जब दाना लेके निकलती, उसकी ये कोशिश बेकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. बात है संतोष. ओ, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में. ईच वन. क्या बात है! हा गजानन गायकवाड. मूर्ती लहान पण कीर्ती महान. डिफेन्स मध्ये सांगा, रेडिंग मध्ये सांगा, पॉइंट मिळवण्याचा फार प्रयत्न असते. 10,001 रुपये BT Billari साहेब, या शाळेचे अध्यक्ष. तृतीय पारितोषिक आमचे मित्र उमेश भाऊ गुंजकर, शिवसेना जिल्हा सदस्य वाशिम. चतुर्थ पारितोषिक 3001 अतुल साहेबरावजी भांगे असे. आणि आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आमचे मित्र DM उर्फ धनंजय म्हणजे मुंडे, ज्ञानेश्वर मुंडे म्हणजे धनंजय मुंडेच म्हणावं लागेल त्यांना.
आणि शुभम आढाव यांच्याकडून ट्रॉफी, आकर्षक असं प्राईज. स्कोरमॅनची भूमिका बजावणारे आमचे शैलेशभाऊ बोरकर असतील आणि दुसरे आमचे दुसरे सहकारी उद्धवदादा मोरे, 7 नंबर मोहित. हो वा, पुन्हा एकदा हनुमान मग एक करिश्मा केला होता त्यानं. आता बघूया काय करतो हनुमान. चित्याची चपळ, चतुर, चालाक, खतरनाक. लाल मातीचा मर्दानी खेळ, फायनल सामना, प्रत्येकाच्या डोळ्याचं पारणं फिरणारा सामना. लाडक्या बहिणीचा कार्यक्रम जबरदस्त. KYC बोलणं सोपं आहे हो, काम करणं लय अवघड आहे. आणि सगळ्यात सोपं आहे नाव ठेवणं. नाही, जबरदस्त कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. 27 तारखेला जानेवारी 60 किलोतील 31,000 रुपयाचे आमचे मित्र लतीफ भाई यांनी सामने हात आणि गोरख भाऊ यांना त्यांचे मित्र सर्कल खूप जबरदस्त आहेत. कुठल्याही त्यांना माना सन्मानाची गरज नाही, हे मी दरवर्षी पाहतो. त्यामध्ये ज्ञानेश्वर मुंडे असतील, त्याच्यानंतर आकाश पाटील टाले, राठीजी असतील, शैलेश भाऊ असतील, आकाश चतुर असतील, त्यानंतर आमचे उद्धवरावजी मोरे असतील आणि विशेष त्यांच्या खांद्याला खांदा लावून जिल्हाध्यक्षाचा पदभार सांभाळणारे प्रदीप मोरे सर, गुंजकर साहेब, हरिभक्तपरायण गजानन महाराज आणि हाफ टाइमचे लास्ट रेड. आणि जे संघ तयार झाला त्यामध्ये तिघ जण तर लय दिग्गज आहेत. त्यामध्ये नागो असेल, गणेश भाऊ आणि विशेष मुंगसाजी. तर या मित्राच्या सहकार्याशिवाय कोणते सामने घेणं सोपं नाही. हे एखादं लग्न असल्यासारखंच हे, कोण कवा रुसल सांगतात नाही, पण याचे मित्र रुसत नाही.
भागवत नाही, भागवत भागवत. ग्राउंड केवढं आहे?
दिला याच्या याच्यात त्याच्या भावाच्या याच्यात त्याच्या शूटिंग करतो त्याची.
आमदार
काय पाहायला लागला? शूटिंग काढ.
भावनाताई गवळी यांच्या निकटवर्तीय आदरणीय प्रदीपदादा मोरे असतील आणि आमचे ज्यांचा आज वाढदिवस आहे असे गोरखदादा बोरकर यांना अतिशय मोलाचं मार्गदर्शन आदरणीय भावनाताई गवळी विदर्भ कन्या यांचं मार्गदर्शन या सामन्यासाठी व सदैव लाभते.
आयुष चिडला काऊन तू? चिडला काऊन तू? म्याड झाला काय?
खरोखर असं मार्गदर्शक भेटणं ही अतिशय काळाची गरज आहे.
बापो श्यामा.
आणि हे जे सामने आहेत प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा चषक, युवा सेना युवा चषक या ठिकाणी युवा जिल्हाध्यक्षाच्या सहकार्याने या ठिकाणी पार पडत आहे. धन्यवाद प्रदीप दादा. तसेच धन्यवाद गोरख भाऊ बोरकर आणि तुमची संपूर्ण टीम. आणि विशेष धन्यवाद आम्हाला गेली 5 वर्ष आपण बोलवत आहात. आपलं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यामध्ये पंच अमोल पाटील असतील, दीपक पाटील असतील, सारडाजी असतील, दीपक पाटील शेवाळे असतील. सिंगल पॉइंट पुन्हा एकदा शांभव. अतिशय चुरशीचा सामना, प्रत्येकाच्या डोळ्याचं पारणं फेडणारा सामना. पुन्हा एकदा फायनल सामना, अतिशय चुरशीचा सामना.
माहिती का, उठवलं नाही उठलं का नाही तरी आपल्या जवळ काय फायदा नाही एवढा.
मोत्याले का?
हा, उन्हात चालतच नाही ते.
तेच ना, तीच बोंब असते सर. उन्हात कोणी चालत नाही. आम्हाला एक तरच होते बधीर काय आहे उन्हात. घालायला कोणते शेले ग्रुप दिले शेले मायचा म्हणाला कणी आहेत.
येस, जबरदस्त.
अरे मग माणूसच नाही मला काय पोरगी असणार आहे.
ओके, मग thank you.
तू बी विचारायला अशा माणसाले तो लहान याच्यापासून हात भट्टीवरच आहे.
पैदाशी लय रंडवा आहे.
नाही रे, हात भट्टीवरच आहे.
आमचे मित्र आकाश पाटील टाली यांचं चार्जर हरवलेले, कोणाला सापडला असेल तर आणून द्या. पण तरी पण कसं बरं असते, सध्या फोन चार्जिंग लावाय नाही, नंतर आम्ही नवं घेणारच हो.
तो तुमच्या गावाचा तुमच्या गावचा माणूस लगे चष्मा गिस्मा लावून ये.
मोबाईल हरवला चालते, चार्जर नाही.
समीर. बापू.
त्याकडे झाले सोपी.
या मॅच आहे अतिशय चुरशीचा सामना. शेवटच्या काही क्षणामध्ये या सामन्याचा रिझल्ट पाहायला मिळेल. तर दोन्ही संघ सेफ भूमिका घेत आहेत. आणि या गावचं भविष्य ते लहान लहान लेकर आहेत. या युवा वर्गापेक्षा लहान लहान मुलंच जास्त दिसायले. रात्री पण भरपूर छोटे छोटे मुलं होते. रात्रभर डोळ्यात तेल घालून त्यांनी सामने पाहिले कबड्डीचे. पुन्हा 4 नंबर वापस. आणि विशेष आभार या प्रेक्षक मंडळीचे. या बात आहे. अरे बाप रे बाप, मी म्हणलं लहान लहान लेकरं दुकानं सांभाळून बसा, पण तुम्ही ऐकत नाही. प्रॉपर्टी जप्त होणार एक दिवस. हा, मोहितनं बोगी आणली तर नागोकडून 51 रुपये नगदी द्या भाऊ. शेवटचे 5 मिनिट. दुधाळा 13 11, खडकी 11, दुधाळा 13. शेवटचे 5 मिनिट या मॅच आहे.
12-13, 2चा लीड.
मी प्राध्यापक प्रवीण गोटे सर, माझ्या Universe Coaching and Science Academy, Lakhana Road, Washim, 8वी 9वी 10वी 11वी 12वी सायन्सच्या वतीने आलेल्या सर्व प्रेक्षक मंडळीचं या नंदाना नगरीमध्ये तसेच गोरख भाऊ मित्र मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. जर प्रेक्षक नसते तर सामना झाला नसता. खूप सारे अलोट अशी प्रेक्षकाची गर्दी आणि त्याच्यात आपण सगळे दर्दी. संतोष वापस, संतोष काकडे या संघाचा कॅप्टन, दुसरा मोहित काळे ऑलराऊंडरची भूमिका, डिफेन्स प्लस रेडिंग जबरदस्त. आणि या सामन्याचं म्हणजे आकर्षण असं होतं, शेवटचे 4 मिनिट प्रत्येक सामन्याला भावनाताई यांची उपस्थिती असते, पण त्यांची लहान बहीण संजनाताई गवळी या सामन्याच्या उद्घाटनासाठी उपस्थित होत्या.
नाही रे, मी नाही रे बाबा. मग काय खरं.
Time out.
Ground जर खेळलेला नाही आपल्याला तरी चालते.
इतिहासाला कलाटणी दिली. असं जगातील सर्वात आदर्श मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषाच्या कार्याला व विचाराला इथं आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून अभिवादन करूया.
ए बाबा रे.
गोरख पाटील बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज कालपासून या ठिकाणी आपल्या नंदना नगरीमध्ये कबड्डी सामन्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आदरणीय शिवसेना नेत्या आमदार भावनाताई गवळी यांच्या मार्गदर्शनात ही युवासेना चषक या नंदना नगरीमध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या युवासेना चषकसाठी आलेल्या जिल्ह्यातून, जिल्ह्याच्या बाहेरून आलेल्या सर्व टीमचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, युनिव्हर्स कोचिंग क्लासेसचे सर्वेसर्वा आदरणीय प्रवीण गोटे सर,
ऍक्शन आहे तुझी.
त्याचबरोबर
मार मार दुर्गा.
आमचे सहकारी मित्र दीपक पाटील शेवाळे, अमोल पाटील गोटे, दीपक पाटील गोटे, माझे सहकारी उमेश भाऊ गुंजकर, मनापासून आभार मानतो. आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी या कबड्डीच्या सामन्याच्या या ठिकाणी पाहण्यासाठी आले, त्या सर्व प्रेक्षक मंडळीचं, सर्व गावकरी मंडळींचं या ठिकाणी मनापासून
राहिले सर. शेवटचा 1.5 मिनिट. स्कोर सांगा, स्कोर. दुधाळा 15, खडकी 13. क्या बात है, क्या मॅच है!
दोनचा लीड.
वा वा वा, काय इक्वल करतात. हो, क्या मॅच है! जबर सुपारी महाराष्ट्रीयन आर्मी.
मारे हर्षा.
क्या बात है! छातीला माती लावून खेळणाऱ्याचा खेळ म्हणजे खेळ कबड्डी.
एवढं आडवाच काय सेंटरला दोघं जण होते आणि एक बी रेडर नव्हतं.
आपलीच माती, आपलीच माणसं, नका घालू मातीत. जबरदस्त. खडकी संघाला मॅच हा पलटावा लागेलच.
मारते
2 पॉइंटची गरज, तेव्हा मॅच हा टाय होऊ शकतो.
मारते
2 पॉइंट म्हणजे
मारते, अहो मारते, तुम्ही त्यांना काय करू?
जबरदस्त. हाच रेडर काहीतरी करू शकतो.
अहो भावकी ती मारते, अहो तो मारते ना. मारला दुर्ग्या,
प्रदीप पाटील गणेशपूर, प्रदीप पाटील मित्रमंडळ गणेशपूर
मारला रे.
यात होतं काय?
यांच्याकडून सुपर रेड साठी. हो, क्या बात है! हो हो, हो. पुन्हा या रेड. अहो, सिंगल पॉइंट. किती? शेवटची रेड सामन्याची. 15-16 शेवटची रेड आता आणि या रेड मध्ये इक्वल होते काय मॅच? हो, काय सांगता येत नाही. 15 खडकी 16. हे सांगतात. प्रदीप पाटील मित्र मंडळाच्याकडून सुपर रेड साठी सिंगल पॉइंट. थांबा, गडबड करू नका आता.
गेला काय?
पहिलीच रेड बाबू.
ती मारते रे बाहेरले.
कोण आला भाऊ?
मा.
फायनली मजान माहिती
सेंटर बंद पाहिजे दोन्ही सोबत तो आमिर खाते.
जबरदस्त सामना आणि जबरदस्त सामना एकदा दोन्ही संघांचे.